हाळी येथील शेतकरी अ, जाधव हे विविध मागण्या घेऊन अ, दिनांक तीस मार्च पासून आमरण उपोषणाला बसले होते. आज अ, जिवंत समाधी आंदोलन होतं, तर प्रशासनाने लेखी स्वरूपात मागण्या मान्य केलेल्या. आता अ, काय प्रतिक्रिया काय?
हाळी येथील सामाजिक कार्यकर्ते शंकर बापूराव जाधव पाटील हे पाडव्याच्या औचित्य साधून शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकऱ्याला पीक विमा मिळाला पाहिजे, लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये मिळ अनुदान मिळालं पाहिजे, पीक विमा मिळाला पाहिजे, यासह इतर विविध मागण्यासाठी शासनाकडे निवेदन देऊन तीस तारखेला आमरण उपोषणाला बसले होते. पण त्याची त्याची दखल शासनानं प्रशासनानं या ठिकाणी घेतली नाही. खरं तर मोदी साहेबांना दोन हजार चौदाच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी मैं भाई और बहनों मैं सत्ते में आते ही किसानों का कर्जा सारा कर्जा माफ कर दूंगा असे आश्वासन दिले होतं, पण कर्जमाफी झाली नाही. नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीनं या ठिकाणी कर्जमाफी देण्याचं जाहीर आश्वासन जाहीरनामा या ठिकाणी प्रसिद्ध केला होता. चार महिने झाले पण कर्जमाफी शेतकऱ्याची काही झालीच नाही. उलट शासनाच्या वतीनं शेतकरी बांधवाला या ठिकाणी कर्जमाफी होणार नाही, आपण शेतकऱ्यांनी कर्ज या ठिकाणी बँकेतलं कर्ज फेडलं पाहिजे, फेडावं असं आवाहन या ठिकाणी शासनाच्या वतीनं करण्यानं शेतकरी बांधवामध्ये, महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवामध्ये संतापाची लाट या ठिकाणी निर्माण झाली, तीव्र भावना या ठिकाणी निर्माण झाली. म्हणून या ठिकाणी शंकरराव जाधव आज जीवन समाधी या ठिकाणी आंदोलन घेणार होते. आम्ही सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं तीन दिवसापूर्वी मंगळवारी देगलूरच्या तहसील कार्यालयामध्ये भाजपचा जो जाहीरनामा होता शेतकऱ्याला कर्जमाफी करण्याचं, शेतकऱ्यांना वर्षाला जे सहा हजार रुपये अनुदान दिलं जातंय नमो योजनेअंतर्गत, त्या अनुदानात वाढ करण्याचं आणि लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये अनुदान करण्याचं जे आश्वासन जाहीरनामा जो प्रसिद्ध केला होता तो दिलेला जाहीरनामा त्या ठिकाणी अंमलात आणला नाही म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं तहसीलमध्ये निदर्शने केलो, जाहीरनामा त्या ठिकाणी जाळून टाकून दिलो. आज या ठिकाणी जीवन समाधी आंदोलन या ठिकाणी शंकरराव जाधवाचं होतं. जिल्हाधिकारी साहेबांनी या ठिकाणी फोनवर विनंती केली, तहसीलदार साहेब आले, लेखी निवेदन या ठिकाणी दिलं. येणाऱ्या आठ दिवसामध्ये एक विशेष बैठक त्या ठिकाणी लावून आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या शासन दरबारी मांडून आणि जिल्हा स्तरावरती असलेल्या मागण्या तात्काळ मंजूर मान्य करण्याचं आश्वासन दिल्यानं आज त्यांचं जीवन समाधी आंदोलन खरं तर आज वारं, वावदान, पाऊस, वादळ या हाळी परिसरामध्ये होतं. तशा परिस्थितीमध्ये हजारो जनसमुदाय त्या ठिकाणी उपस्थित होतं. जाधवांनी समाधी घेण्यासाठी जो खड्डा खोदलेला होता त्या खड्ड्यामध्ये त्यांनी सकाळपासूनच त्या ठिकाणी समाधी घेण्यासाठी विराजमान झाले होते. पण आम्ही महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी त्यांना खड्ड्यामध्ये जाऊन तुम्ही जर समाधी घेत असाल तर आम्ही सुद्धा तुमच्यासोबत जीवत समाधी घेऊ, अन्यथा आपण बाहेर यावं अशी विनंती त्या ठिकाणी त्यांना महाविकास आघाडीच्या वतीने त्या ठिकाणी करण्यात आली, गावकऱ्याच्या वतीने करण्यात आली. अक्षरशः महिला त्या ठिकाणी धाय मोकून रडत होते. म्हणून सर्वांची विनंती मान्य करून आणि जिल्हाधिकाऱ्यांना लेखी आश्वासन दिल्यामुळं, तहसीलदार साहेबांना आश्वासन दिल्यामुळं आजचं जे जीवन समाधी आंदोलन आहे ते तात्पुरतं स्थगित केलेलं आहे. धन्यवाद.